नमस्कार मंडळी, नवीन Vlog तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत अभिषेक आणि श्वेताच्या लग्नाला. अभिषेक माझा युनिव्हर्सिटीचा मित्र आहे आणि श्वेताला पण मी तेव्हापासूनच ओळखते. खूप छान लग्न म्हणजे आता जस्ट पार पडलं. मी आता बाहेर येऊन इंट्रो देते, पण जे काही व्हिज्युअल्स आहेत, जे काही छान छान घडले आतमध्ये, ते मी सगळं तुम्हाला या Vlogमध्ये दाखवणार आहे. मी कोणाबरोबर आले तेही दाखवणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून. चला.
आली लग्न घटी समीपणवरा घेऊनिया वाघरा गृह ते मधुपर्क पूजन करा. अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगल शुभमंगल
सुमंगल सावधान. विघ्नेश्वर विघ्नं विदूरकारी निर्विघ्नं कार्या सकलार्थ सिद्धी विघ्नेश्वर विघ्नं हरेश पूजो वधूवराभ्या शुभदा तथा शुभमूर्त सावधान. मधुर मधुर वाद्ये वाजता ती मदनाची वधूवरी कलिमाला घेऊन सज्ज होई जवळ जवळ आली घडी ही मिलनाची मुदित उदित प्रेमे भेट ही दोन्ही जीवांची शिवमूर्त सावधान.
मंगल सावधान
चांदण्यात चांदणे पौर्णिमेचे चांदणे लुगड्यात लुगडे पैठणीचे लुगडे नवे लुगडे नेसण्या अतिहर्ष वाटे पती चंद्रमौळी पाहुनी लाज वाटे शुभमुहूर्त सावधान.
सावधान म्हणा. मंगल सावधान,
रडून रडून डोळे लाल झाले मुलीचे, कवन गतीला सारे दुःख त्या माऊलीचे, तनी चरणी कन्या वंदुनी दूर जाई पुसित पुसित डोळे चालली माय मागे शुभमुहूर्त सावधान.
सावधान तरी म्हणा.
शुभ मंगल सावधान, शुभ लग्न सावधान.
सावधान सावधान, शुभमंगल सावधान.
बरं, या ज्या तुम्ही मंगलाष्टका ऐकल्यात त्या अभिषेक भजन वगैरे असं सगळं पण करतो, तर त्या ग्रुपमधल्यांनी या स्वरचित मंगलाष्टका गायल्या होत्या आणि तेव्हा मी शूट केलं होतं, पण अर्थात ते व्हिज्युअल्स मला तसे जोडता आले नाहीत, त्यामुळे हे जे व्हिज्युअल्स आहेत त्याला मी तो एक फील देण्यासाठी त्या मंगलाष्टका इथे जोडल्या होत्या. आत्ता माझी आणखीन एक प्रिय मैत्रीण धनिष्ठा हिच्याकडून मी अभिषेकच्या या लग्नातल्या सुंदर व्हिज्युअल्ससाठी एक छोटंसं गाणं म्हणून घेतलेलं आहे. I hope तुम्हाला ते आवडेल, ऐका.
धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना. तुझ्या जीवनी नीतीची जाग आली, माळरानिया प्रीतीची बाग झाली. सुटे आज माझ्या सुखाचा उखाणा, शब्दरूप आले मुक्या भावनांना. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना. चिरंजीव होई कथा मिलनाची, तृषा वाढते तृप्तया लोचनांची. युगांचे मिळावे रूप या क्षणाना, शब्दरूप आले मुक्या भावनांना. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना.
I hope तुम्हाला सगळ्यांना गाणं आवडलं असेल. जर आवडलं असेल तर धनिष्ठासाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की काहीतरी कमेंट करा. तीसुद्धा व्हिडिओ बघते, तीसुद्धा कमेंट वाचते. बाय the way, हे आता दिसतंय आपल्याला समोर ते श्वेताचं रुखवत आहे. आणि यानंतर मग आम्ही थकलो होतो <laughs> म्हणजे शूट करून आणि गरमीमुळे, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी लगेचच जेवणाकडे आपला मोर्चा वळवला. श्वेताच्या रुखवतातली हायलाईट वाटलेली गोष्ट म्हणजे ना मला हा जो तुम्हाला नाही ते स्वीट्स नाही ते मला आवडतात, पण ही गोष्ट त्यांचा एंगेजमेंटचा फोटो, मुंडावळ्या आणि त्यांची दोघांची नावं हे असं छान फ्रेम करून ठेवलं होतं. एका गाण्यातून दुसऱ्या गाण्यात स्विच करण्याआधी जेवण दाखवून घेते. जेवण उत्तम होतं. हायलाईट होती तवा भाजी आणि कोथिंबीर वडी. आणि आता श्वेता अभिषेकचा रिसेप्शनचा लुक आपण बघूया.
मी कशी शब्दात सांगू भावना माझ्या तुला, मी कशी शब्दात सांगू भावना माझ्या तुला, तू तुझ्या समजून घे रे लाजणाऱ्या या फुला.
आणि मग त्यानंतर आम्ही अभिषेक आणि श्वेताला भेटायला गेलो, स्टेजवरती गिफ्ट द्यायला गेलो, कॉम्प्लिमेंट्स, कॉंग्रॅच्युलेशन्स करायला गेलो आणि दोघंही खूप छान दिसत होते अर्थात. बरं, मी कोणाबरोबर गेले होते तर हा आहे मोहित वैद्य, मध्ये जी आहे ती आहे ट्विंकल. ते दोघं जण इतकं कॅमेऱ्याला घाबरत लाजत होते, काय सांगू. आणि ही आकांक्षा. आम्ही सगळे युनिव्हर्सिटीपासून एकत्र आहोत, ओळखीत आहोत आणि अभिषेकच्या लग्नाच्या निमित्ताने तब्बल 4 वर्षांनी आमची सगळ्यांशी पुन्हा भेट झाली. अभिषेकचंच लग्न त्याला निमित्त ठरू शकत होतं, कारण अभिषेकच सगळ्यांच्या सगळ्यात जास्त क्लोज आहे आणि त्याने ती नाती जपली आहेत तितकीच. आणि म्हणूनच आज सगळे आम्ही एकत्र जमलो होतो. अभिषेकच्या लग्नातली हायलाईट होती Mangalashtak आणि एकदम सुरेल माहोल होता, कारण अभिषेक स्वतःसुद्धा गातो. By the way, Abhishek, Shweta, तुम्हाला दोघांना लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन्स. असेच एकत्र राहा. आणि तुम्हाला सगळ्यांना व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. छान छान अशा कविता आणि गाण्यांच्या सगळ्या डेकोरच्या आयडियाजसाठी वगैरे व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता. आणि येस, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण लवकरात लवकर आपल्याला 3000च्या पुढेचा जायचा टप्पा गाठायचा आहे. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.